I News.
बांगलादेशात हिंदूंवर होत असलेले अत्याचार व जाळपोळीच्या घटना त्वरित रोखाव्यात, अत्याचार करणाऱ्यांना कडक शासन करावे, अशी मागणी सटाणा शहरातील सकल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने baglan तहसीलदार व पोलीस निरीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. बांगलादेशात अल्पसंख्याक समाजावर समाजकंटकांकडून हल्ल्याच्या घटना घडत आहेत. यात व्यवसायासह रहिवास भागाचीही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याचे व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर पाठवले जात असल्याने दोन समाजात तेढ निर्माण होऊ शकते. हे रोखण्यासाठी भारताला लागून असलेल्या बांगलादेशात होत असलेल्या अत्याचाराच्या घटना रोखाव्यात, अशी मागणी सटाणा शहरातील मुस्लिम समाजाकडून करण्यात आली आहे.
बांगलादेशच्या वातावरणामध्ये जो गढूळपणा निर्माण झालेला आहे आणि त्या देशातल्या अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर जे राजकारणातून प्रेरित होऊन जे हल्ले होत आहेत, त्याचे आम्ही सकल मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि तसे निवेदन आम्ही इथं तहसीलदार साहेब व पोलीस स्टेशनला सादर करतो.
निवेदन देतेवेळी मुन्ना शेख, इजाज शेख, लियाकत सय्यद, मुजफ्फर पटेल, सलीम मंसुरी, फारुख सय्यद, रिजवान सय्यद, भिकन शहा, आरिफ शहा, सुफा शेख, रसीफ शहा, नदीम शहा, जावेद शेख, रजा मुल्ला, रजाक शेख, तौसिफ मंसुरी, राशीद शेख, फहीम शेख, फजल शेख आदींसह मुस्लिम बांधव उपस्थित होते.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.